आपण हे दृश्य पाहतोय, विठू नामात दंग झालेली ही वारकरी मंडळी आणि आता इथे तुकोबांच्या पालखीचं अश्वांचं गोल रिंगण सध्या सुरू आहे. डोळ्याचं पारणं फेडणारा असा हा सुंदर अगम्य असा सोहळा. आता इथे
सर्व वारकऱ्यांनी रिंगणामध्ये यायचं आहे. दरम्यानच्या काळामध्ये महाराष्ट्र
आपण हे दृश्य पाहतोय, सध्या गोल रिंगण सुरू आहे आणि मेंढ्या इथे धावत आहेत आणि त्याचबरोबर आबाल वृद्ध इथे मोठ्या प्रमाणावर जमलेले आहेत. विठू नामाचा जयघोष करत दिंड्या पताका घेऊन सगळे टाळकरी विणेकरी हे पंढरीच्या दिशेनं चालत आहेत आणि त्यामध्ये मध्ये जेव्हा मुक्कामी असतात तेव्हा रिंगण सोहळा पार पडतो आणि हा रिंगण सोहळा अनुभवण्यासाठी मोठ्या संख्येनं वारकरी आणि त्याचबरोबर विठ्ठल भक्त इथे गर्दी करत असतात. आपण हे दृश्य पाहतोय, अतिशय सुंदर असा सोहळा. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं गोल रिंगण सध्या सुरू आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, अतिशय उत्साहवर्धक असा हा सोहळा असतो, नेत्रदीपक असा हा सोहळा असतो, कसं वर्णन कराल?
प्रशासनाला पण
निलेश, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय? संत तुकाराम महाराजांची पालखी आज निमगाव केतकी इथे मुक्कामी असणार आहे. दरम्यान पालखीचं पहिलं गोल रिंगण हे आता सध्या पार पडतंय. हातामध्ये भगवे ध्वज घेऊन, भगव्या पताका घेऊन ही सगळी वारकरी मंडळी इथे आपल्याला पाहायला मिळते. पताकाधारी सध्या या गोल रिंगणामध्ये सहभागी झालेले आहेत. बेलवडीमधलं हे पहिलं गोल रिंगण आहे आणि या गोल रिंगणाचा अनुभव घेण्यासाठी, याची अनुभूती घेण्यासाठी इथे मोठ्या संख्येनं भाविक आणि वारकरी जमलेले आहेत. पुन्हा एकदा जाणार आहोत आपण आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे. निलेश, कसं वर्णन कराल? अतिशय नेत्रदीपक असा हा सोहळा आहे.
खरं तर जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचं पहिलं रिंगण जे आहे ते या ठिकाणी आता संपन्न होत आहे. खरं तर आता काही वेळामध्ये या ठिकाणी जे रिंगण आहे, मानाचं जे पहिलं रिंगण आहे ते आता बेलवडीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळतात. या रिंगणाचं वैशिष्ट्य जर सांगायचं झालं तर सुरुवातीला या ठिकाणी या रिंगणाभोवती महिला ज्या आहेत, महिला जे तुळस डोक्यावरून असतात त्या सगळ्या महिला या ठिकाणी पळतात. त्यानंतर वारकरी असतील, टाळकरी असतील, तर मानाचे मानकरी असतील किंवा खांदेकरी असतील, पालखी ते सगळे जण जे आहेत ते आता या रिंगणामध्ये आपल्याला धावताना पाहायला मिळतील. खरंच ही अनेक वर्षांची परंपरा आहे आणि ती परंपरा आजही जपली जाते. त्याचबरोबर नव्याने सुरुवात झालेली आहे काही मेंढ्या रिंगण आहे ते सुद्धा या रिंगणामध्ये मेंढ्या ज्या आहेत त्या सुद्धा आता धावताना आपल्याला पाहायला मिळतील. काही क्षण राहिलेला आहे की त्या क्षणातच आता या ठिकाणी जे तुकाराम महाराजांचं जे मानाचे पहिलं गोल रिंगण आहे ते आता या ठिकाणी सुरू होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याआधी जर बघितलं तर वारीचे जे पालखीच्या पुढचे जे मानाचे जे दिंडा आहेत किंवा पालखीच्या पाठीमागचे जे दिंडा आहेत त्या या ठिकाणी आता दाखल झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना या ठिकाणी मान दिला जातो. रिंगण सुरू होण्याआधी त्यांना या रिंगणातून चालण्याचा मान आहे तो या ठिकाणी दिला जातो. आपण जर दृश्यांमध्ये जर बघितलं तर या ठिकाणी जे मानाच्या असतील दिंड्या त्या या ठिकाणी दाखल व्हायला सुरुवात झालेल्या आहेत आणि थोड्या वेळातच आता या ठिकाणी जे मानाचं गोल रिंगण आहे ते या ठिकाणी सुरू होईल. त्याआधी जी पूर्ण तयारी जी आहे ती या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये आपण पाहतो की सकाळपासूनच या ठिकाणी बारामती असेल किंवा काटेवाडी असेल या परिसरातील जे गावकरी आहेत ते या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत आणि या वारीचा जो पहिला गोल रिंगणाचा जो क्षण आहे तो या ठिकाणी आता आपल्याला संपन्न होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. गावकऱ्यांकडून पूर्ण तयारी जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळतात. माऊलींची जी पालखी आहे ती आता वेशीवर येऊन थांबलेली आहे. काही क्षणामध्येच आता या ठिकाणी जे गोल रिंगण आहे बेलवडीचे त्या ठिकाणी दाखल होईल. पोलीस बंदोबस्त पण या ठिकाणी मोठा तैनात करण्यात आलेला आहे. कुठलेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे. काही क्षणाचा अवधी राहिलेला आहे. या क्षणानंतरच आता या ठिकाणी संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्यातलं जे मानाचं गोल रिंगण आहे, पहिलं जे रिंगण आहे ते आता या ठिकाणी सुरू व्हायला काही अवधा राहिला आहे आणि त्याआधी या ठिकाणी आता पालखी समोरचे आणि पाठीमागचे जे मानाचे जे दिंडे आहेत त्यांना या ठिकाणी मान दिला गेलेला आहे आणि ते आता या रिंगणात धावताना आपल्याला पाहायला मिळतात. या रिंगणामध्ये जर प्रामुख्याने जर आपण बघितलं तर सुरुवातीला ज्या महिला आहेत, ज्या तुळस घेऊन त्या वारीमध्ये सहभागी झालेल्या आहेत, त्यांना या ठिकाणी मान दिला जातो आणि ते या सुरुवातीला या रिंगणात धावतात. त्याच्या त्या पाठोपाठ जे पुरुष आहेत ज्यांनी टाळ आणि विणा हातात घेतलेला आहे त्यांचा एक मोठा समूह जो आहे तो या रिंगणातील जातो आणि सगळ्यात शेवटी या ठिकाणी माऊलींचे जे अश्व आहेत ते या ठिकाणी धावताना आपल्याला पाहायला मिळतात. परंतु हाच क्षण पाहण्यासाठी अनेक वारकरी जे आहेत ते या बेलवडी गावामध्ये दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आणि कोणत्याही क्षणी म्हणजे अगदी काही वेळातच या ठिकाणी जो माऊलींचं मानाचं जे पहिलं गोल रिंगण आहे अश्वांचं ते या ठिकाणी आपल्याला सुरू होताना पाहायला मिळणार आहे.
अगदी अगदी
तयारी जी आहे ती पूर्णपणे झालेली आपल्याला पाहायला मिळते. दूर दूरवर जर बघितलं तर आपल्याला वारकऱ्यांचा मोठा समूह ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी आता अरेंजमेंट सुद्धा सुरू केलेली आहे. वारकरी टाळकरी जे असतील ते आता त्यांनी तयार राहा. कोणत्याही क्षणी या ठिकाणी संत
अगदी निलेश, आनंदाची अनुभूती देणारा असा हा नेत्रदीपक सोहळा. धन्यवाद या संपूर्ण सोहळ्याचं वर्णन केल्याबद्दल.
ग्रामस्थांना प्लीज विनंती, तुम्ही मागे थांबा.
रिंगणामध्ये सर्व.